पक्ष सांगेल त्या जागी विधानसभेची निवडणूक लढवेल, पण माझे प्राधान्य हदगावला राहील, अशी प्रतिक्रिया माजी खासदार सुभाष वानखेडे यांनी MCNशी बोलताना दिली. माजी केंद्रीय मंत्री सूर्यकांता पाटील पुन्हा स्वगृही राष्ट्रवादी शरद पवार गटात सामील झाल्याने त्या हदगाव विधानसभेतून निवडणूक लढवतील अशी चर्चा सुरू आहे. तसे आश्वासन मिळाल्यानंतरच त्यांनी प्रवेश पक्ष केला असेल अशी राजकीय चर्चा आहे. त्यामुळे मात्र स्वगृही उद्धव ठाकरे सेनेत सामील झालेले माजी खासदार सुभाष वानखेडे यांची पंचायत होणार आहे. याबाबत प्रश्न विचारला असता वानखेडे यांनी सावध प्रतिक्रिया दिली. सूर्यकांता पाटील यांना त्यांनी शुभेच्छा दिल्या. महाविकास आघाडीत हदगावची जागा कोणाला द्यायची याचा निर्णय पक्षश्रेष्ठी घेतील असे वानखेडे म्हणाले.
सूर्यकांता पाटील यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला त्याबद्दल मी त्यांचे मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. चला ठीक आहे, उशीर झाला थोडा, परंतु ते घरवापसी झाली, त्यामुळं महाविकास आघाडीला नांदेड हिंगोली जिल्ह्यामध्ये नक्कीच ताकद मिळाल्याशिवाय राहणार नाही.
हदगाव विधानसभेवर आहे तर का तुम्ही कुठून लढणार?
अशातला काही प्रकार नाही आहे. हदगाव विधानसभा मतदारसंघावर तो दावा करू शकतात, त्यांचा अधिकार आहे. महाविकास आघाडी आहे आणि महाविकास आघाडीमध्ये प्रत्येक पक्षाला प्रत्येक विधानसभा क्षेत्रामध्ये ज्या ठिकाणी त्यांची ताकद आहे, ज्या पक्षाची आहे अशा ठिकाणी प्रत्येकाचाच अधिकार आहे दावा करण्याचा. पण तो जागा वाटपामध्ये जर ती सीट कोणाला सुटेल काय होईल हा प्रश्न पुढं आहे. तो पक्षश्रेष्ठी हा निर्णय घेईल आणि तोपर्यंत तर मागायला हरकत नाही.
आपण विधानसभा कुठून लढणार?
मी विधानसभा नांदेड जिल्ह्यातून लढवणार. पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे ज्या ठिकाणी मला सांगतील की जी विधानसभा सांगतील त्या विधानसभेमध्ये मी उभा टाकेल.
हदगाव विधानसभेमधून?
हदगाव विधानसभा मतदारसंघावर तर माझं प्राधान्य राहील. काय, कारण का 15 वर्षे मी तिथं आमदार होतो, तिथं मी खासदार म्हणून सुद्धा काम केलेलं आहे आणि तो माझा मतदारसंघ आहे. मी खूप त्या ठिकाणी काम केलेलं आहे. माझं काम आजही त्या ठिकाणी बोलकं काम आहे, काय भूमिगत काम नाही, बोलकं आहे. त्याच्यामुळे माझं तर प्राधान्य हदगावला राहणारच आहे की.